भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कन्हान, पारशिवनी, रामटेक, देवलापार आदी भागातील सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय आणि राजकीय संघटनांतर्फे बाबासाहेबांचे स्मरण करण्यात आले.
घटनेचे शिल्पकार, आपल्या सर्वांचे लाडके बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे आणि सबंध जगामध्ये मानवतेचा संदेश देणारा हा आमचा सर्वांचा लाडका बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला लोकशाही आणि घटना दिलेली. सबंध देशामध्ये जर आपण बघितलं तर उत्तरेकडून दक्षिणेकडे जा, पूर्वेकडून पश्चिमेकडे जा, अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ, अनेक भाषा, शंभर शंभर किलोमीटरवरती भाषा बदलते आपल्या भारतात. परंतु ह्या सर्व लोकांना गुणा गोविंदाने जर एका जागी कोणी आपल्याला बांधून ठेवलेलं असेल तर ती बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेच्या माध्यमातून आपण सर्व बांधलेले आहोत. या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करण्याचं काम, आपलं मत मांडण्याचं, आपलं व्यक्ती स्वातंत्र्य मांडण्याचं काम बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून दिलेलं आहे. आणि म्हणून अशा महामानवाच्या ह्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व तमाम या देशातील जनता आज त्याला नतमस्तक होऊन मानवंदना करतो.